मी नितीन वसंतराव देशमुख, मुक्काम पोस्ट तिवसा, तालुका जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर आहे nine six zero double four eight zero four six nine. आज आपण अ, माझ्या सोयाबीन या क्षेत्रावर आहे. तुम्ही बघू शकता या क्षेत्रात या साईडला खूप जास्त अ, टेकड्या आहे. या टेकड्याचं जे पाणी आहे ते सुद्धा या प्लॉटकडूनच असा त्याचा जो फ्लो आहे तो फ्लो असा खालच्या साईडला असल्यामुळे पाणी जास्त प्रमाणात साचतंय. मी या प्लॉटवर AWKIRA आणि किंबोची सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पेरणी केल्यानंतर लगेचच याचं स्प्रेइंग केलं आणि त्यानंतर स्प्रेइंग केल्यानंतर मला जसं सीड वर आलं, वर आल्यानंतर प्लांट जसे जसे वाढत गेले तसं तसं त्यात गवताचं प्रमाण हे कुठल्याही प्रकारचं दिसलं नाही. अं, त्याच्यामुळे मला इंटरकल्टिवेशन करायची सुद्धा गरज पडली नाही आणि कुठल्याही प्रकारचं मजूर सुद्धा लावायची गरज पडलेली नाही. आज रोजी बासष्ट दिवस या प्लॉटला झाले. आज अठरा जून अठरा ऑगस्ट आहे. अठरा बावीस बासष्ट दिवसात या प्लॉटमध्ये पण कुठल्याही प्रकारचं गवत झालं नाही. इंटरकल्टिवेशन न केल्यामुळे या प्लॉटमध्ये अं, जे काही प्लांटला न्यूट्रिशन पाहिजे होते ते गवतानी न खाता सगळे ते प्लांटला मिळाले आणि त्यामुळे प्लांटची ग्रोथ, फ्लॉवरिंग पण छान आहे. आणि आता आजच्या तारखेला हे, अ, याचे जे आपण चल्फ म्हणतो म्हणजे जे शेंगा शेंग शेंग्याची जी धारणा आहे ती पण सुंदररित्या झालेली आहे. अ, हे जो हा जो प्लॉट आहे तो पूर्ण प्लॉट मी AWKIRA आणि किंबोचं स्प्रेइंग केलेलं आहे. पूर्ण प्लॉटमध्ये सुद्धा कुठेच असं गवत नाही आहे. फार एक्सलंट असे रिझल्ट आहे. बाजूच्या एका माझ्या प्लॉटमध्ये प्री इमर्जन्स पण घेतलं एका दुसऱ्या कंपनीचं आणि प्री इमर्जन्स घेतल्यानंतर मला त्यात गवत सुरुवाती थोड्या एक दहा बारा दिवस तर गवत नव्हतं, पण दहा बारा दिवसानंतर गवत झाला तर मला त्यात प-, प-, जवळपास सत्तावीस अठ्ठावीसव्या दिवशी मला परत पोस्ट इमर्जन्स घेण्याची गरज पडली. त्याच्यामुळे त्या प्लॉटमध्ये माझा पैसा पण वेस्ट गेला आणि माझी वेळ पण, अ, वे-, वाया गेली. पण तसंच या प्लॉटमध्ये तसं कुठल्याही प्रकारचं झालं नाही. मला इंटरकल्टिवेशनही करायची गरज पडलेली नाही. प्लॉटमध्ये AWKIRA आणि किंबोची फवारणी केली आणि त्याच्यामुळे मला दीर्घकाळ माझ्या प्लॉटवर गवतापासून नियंत्रण मिळालं आणि माझे प्लॉट पण माझा प्लॉट पण फार सशक्त आहे. अ, आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना इतकं सांगू इच्छितो की त्यांनीसुद्धा पुढल्या वर्षी AWKIRA आणि किंबोची फवारणी करावी आणि वेळ आणि आपली मेहनत जी आहे ती दोन्ही वाचवावी.